नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा सात वाजता तुमचं स्वागत आहे आपल्या Organic mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या कम्युनिटीचा हिस्सा बनला नसेल तर बनून घ्या. लाल बटन आहे खाली, ते दाबायला विसरू नका अशाच नवनवीन माहिती आणि व्हिडिओजकरिता. आणि तुमचे काही शेती रिलेटेड, कुठल्या स्कीम रिलेटेड प्रश्न असतील तर बिनलाजता कमेंट करा. तर सर्वप्रथम सांगतो मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना किंवा भारतातील शेतकऱ्यांना तेवढा डेव्हलपमेंट, तेवढी इन्कम मिळत नाही जेवढी की बाहेर देशातल्या शेतकऱ्यांना मिळते किंवा दुसऱ्या देशातल्या शेतकऱ्यांना मिळते. तर आपण एक असा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे म्हणजे की Organic mahiti WhatsApp channel. तिथून तुम्हाला असे बिझनेस आयडियाज मिळतील जेणेकरून तुम्ही तुमच्या शेतीलाही अत्याधुनिक आणि उत्पन्नशील बनवू शकाल. आता एक सांगतो की शेती म्हणजे फक्त जमीन असं नाही, शेती म्हणजे एक व्यवसायही असू शकतो. हे तुम्ही कसं समजाल हे तुम्हाला त्या व्हॉट्सअपवरती जाऊन कळेल. लिंक आहे खाली, जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच एका आपल्या लाडक्या शेतकऱ्यांना आपल्याला पाठवलेला आहे हा व्हिडिओ, ज्यांना हे फ्रीमध्ये डी बी टीच्या माध्यमातून पंप मिळालेला आहे. तर चला बघूयात. तर मित्रांनो, हे असा काही बॉक्स आहे त्याचा, सर्वांना हे फवारा मिळू शकतो. फक्त आपल्याला डी बी टीवरती जायचं आहे, तिथनं ऑनलाईन करावे लागेल. तर याच्यावरती कृषी उद्योग असं लिहिण्यात आलेलं आहे, फवारणी पंप. तर याच्यामध्ये काय काय आहे हे या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने दाखवलेलं आहे. हे अशा कलरचा काही तुम्हाला इथे फवारणी पंप मिळणार आहे सरकारकडून. तुम्हाला एक सहाशे रुपयाची पावती फाडावी लागेल बस. ही पहा मित्रांनो, असा काही पंप आहे. त्याच्यावरती कृषी उद्योग असं नाव छापलेलं असेल. तुम्ही याची टँक बघू शकता, एक जाळी आहे जेणेकरून तुमचं पाणी कितीही खराब असेल तर फवारणीमध्ये अडचण येऊ नये. आणि याच्यामध्येच काही इक्विपमेंटसुद्धा आहेत, तर हेही पाहणार आहोत आपण. तर इथे तुम्हाला एक मॅन्युअल पण दिला आहे, चार्जिंग जर संपली तर त्याने. आणि इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहे हा फवारणी पंप जे सरकारद्वारे पुरवठा केला जातो आहे. हे मॅन्युअलसाठी आहे, जेणेकरून चार्जिंग संपली तर तुम्ही हाताने पण फवारणी पूर्ण करू शकता. आणि याच्यावरती पण बॅजिंग आहे आणि खाली चार्जिंग करायचं आहे. आणि याच्यामध्ये काय काय आहे हे पाहूयात. तर याच्यामध्ये जो फवारणीचा हँडल आहे आणि हे मॅन्युअल आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला समजेल की किती काय कराय. Filter cap, filter, tank, heddle, charger हे सगळ्या वस्तू आहेत अशा. आणि ते महाराष्ट्र कृषी उद्योग विकास मंडळाचं बॅजिंग आहे. आणि हा फवारा तुम्हालाही मिळू शकतो का नाही हे तुम्हाला मिळेल जर तुम्ही अर्ज केला तर. आणि हे फवारासाठी कसा अर्ज करायचा मोबाईलच्या सहाय्याने याच्यावर पण व्हिडिओ बनवला जाईल. कमेंट करा, त्वरित व्हिडिओ येईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.